महाराष्ट्राच्या सु सुप्रसिद्ध गझलकारा उर्मिला माई बां माई म्हणतात त्यांना, माई म्हणून प्रसिद्ध, त्या उर्मिला माई बांदिवडेकर ह्या आजच्या खऱ्या कार्यक्रमाचं आपलं आकर्षण होतं. पण वयामानाप्रमाणे त्यांना जरा गुडघ्याचा आणि याचा त्रास झाल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला, त्याच्यामुळे ते येऊ शकल्या नाही. पण त्यांनी जो संदेश आपल्याला पाठवलेला आहे, प्रास्ताविक त्यांनीच लिहिलेलं आहे पुस्तकाचं, ते आपल्याला वाचायला मिळेल त्याच्यामध्ये, पण जो संदेश पाठवला आहे तो मी संदेश आपल्यापुढे वाचतो. सन्माननीय व्यासपीठ आणि सभागृहातील मान्यवरांना माझा म्हणजे उर्मिला बांदिवडेकर सादर प्रणाम. आज काशीनाथ महाजन यांच्या गझल संग्रहाचा प्रकाशन सोहळा आहे. मनात असूनही मी या सोहळ्यास उपस्थित राहू शकले नाही शकले नाही याबद्दल खेद व्यक्त करते व आपणा सर्वांची क्षमाही मागते. पायास दुखापत झाल्यामुळे संपूर्ण विश्रांती घ्यावी घ्यावी लागत आहे, त्यामुळे प्रवास करणे अशक्य आहे. त्यासाठी मोठ्या मनाने आपण मला माफ करावे. काशीनाथ महाजन हे माझ्या गझल कार्यशाळेत होते. वृत्तावर त्यांची चांगली पकड होती, पण गझल लिहिणे जमेल का हा नवोदित गझलकारांच्या मनात असणारा संभ्रम त्यांच्या मनात होता. वृत्तात लिहित राहा, गझल तुम्हाला जमेल, कारण कवी कवीचे मन तुमच्याकडे आहे असे मी त्यांना म्हणाले होते. ते लिहित राहिले, गझल जमू लागली, अनेक गझल लिहून झाल्या आणि आज पान हिरवे या मनाचे या गझल संग्रहाचा प्रकाशन सोहळा येत आहे. काशीनाथ महाजन यांच्याबद्दल काय बोलावे, फक्त हेच म्हणेन, डोळस माणसापेक्षाही डोळस आहे ज्यांचे मन, डोळस माणसापेक्षाही डोळस आहे ज्यांचे मन, ते आहे काशीनाथ महाजन. गझलेचा पेय घेता जे जातात झिंगून, ते आहे काशीनाथ महाजन. सदैव गझलेत गुंतून पडलेले असते ज्यांचे मन, ते आहे काशीनाथ महाजन. अंधाराच्या गुहेत राहून सुद्धा राहूनही उजेडातील आठवणींना जपणारे आहे ज्यांचे मन, ते आहे काशीनाथ महाजन. अनेक मैफिलींना हजर राहून आपल्या मनचक्षूने कवींचे आणि शायरांचे घेतात दर्शन, ते आहे काशीनाथ महाजन. परिस्थितीच्या वावटळीतही पान हिरवे या मनाचे असे सांगून सांगतात ठासून, ते आहे काशीनाथ महाजन. सळसळणाऱ्या पिंपळासारखा त्यांचा हा संग्रह आल्हाद देणारा आहे. शेवंतीच्या फुलासारखा विविध विषयांच्या दाट पाकळ्यांनी सजलेला आहे. शांत ठेवणाऱ्या निरंजनासारखा मनाला आनंद देणारा हा हा त्यांचा हा गझल संग्रह आहे. त्यांच्या या गझल संग्रहात माझ्या खूप खूप शुभेच्छा. उर्मिला बांदिवडेकर.